पाच रुपयाची वीस नाणी म्हणजे शंभर रुपये. तर आता आपण प्रत्यक्ष पाहू. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणवीस आणि वीस. हे पाच रुपयाची वीस नाणी आहेत, म्हणजे एकूण झाले शंभर रुपये. आता आपण या पाचपासून सुरुवात करूया. हे पहा, पाच अन पाच दहा अन पाच पंधरा अन पाच वीस अन पाच पंचवीस अन पाच तीस अन पाच पस्तीस अन पाच चाळीस अन पाच पंचेचाळीस, पंचेचाळीस अन पाच पन्नास, पन्नास अन पाच पंचावन्न, पंचावन्न अन पाच साठ, साठ अन पाच पासष्ट, पासष्ट अन पाच सत्तर, सत्तर अन पाच पंच्याहत्तर, पंच्याहत्तर अन पाच ऐंशी, ऐंशी अन पाच पंच्याऐंशी, पंच्याऐंशी अन पाच नव्वद, नव्वद अन पाच पंच्याण्णव, पंच्याण्णव अन पाच शंभर. एकूण रुपये झाले शंभर. पाच रुपयाचे वीस नाणी म्हणजे शंभर रुपये. म्हणजे आपण वीस गुणिले पाच असं जर केलं, हे पहा असं वीस गुणिले पाच बरोबर वीसा पंचे शंभर.